Ambernath तालुक्यातील वांगणीतील एकवीरानगरमधल्या मुख्य रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे. या रस्त्यावर जागोजागी खड्डे पडलेत. खड्ड्यांमुळे चिखलाचं साम्राज्य पसरलंय. याच खड्ड्यांमधून दररोज इथल्या नागरिकांना प्रवास करावा लागतोय. गंभीर बाब म्हणजे या रस्त्याच्या दुरुस्तीकडे ग्रामपंचायत प्रशासनानं सपशेल दुर्लक्ष केलंय. या रस्त्यावर किमान राडा रोड टाकून तात्पुरती का होईना डागडुजी करण्याचं सौजन्य देखील ग्रामपंचायत प्रशासनानं दाखवलेलं नाही. त्यामुळे नागरिकांमधून ग्रामपंचायत प्रशासनाविरोधात तीव्र संताप व्यक्त होतोय. वांगणी शहराची लोकसंख्या दिवसेंदिवस वाढतीये, मात्र आमदार किसन कथोरे यांच्या माध्यमातून झालेली विकासकामे वगळता ग्रामपंचायत प्रशासनाकडून नागरी समस्या मार्गी लावण्यासाठी कुठल्याही प्रकारचा पुढाकार दिसून येत नाही. लोकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी लोकप्रतिनिधी वार्डात फिरकत देखील नाही, असा बहुतांश नागरिकांचा आरोप आहे. कचऱ्याच्या प्रश्नासोबतच इथल्या अंतर्गत रस्त्यांचा प्रश्नही गंभीर बनलाय. एकवीरानगरमधील मुख्य रस्ता हा त्याचं मूर्तिमंत उदाहरण देता येईल. एकवीरानगरमधील या रस्त्यावर पथदिवे देखील नाहीत. त्यामुळे रात्रीच्या वेळी या रस्त्यावरून जाणाऱ्या महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न देखील निर्माण होतोय. पावसाळा सुरू असल्यानं या रस्त्यावरून चालण्यासाठी वाहन चालक, विद्यार्थी आणि नागरिकांची अक्षरशः कसरत सुरू आहे. खड्ड्यांमध्ये साचलेल्या पावसाच्या पाण्यामुळे दुचाकीस्वारांना खड्ड्यांचा अंदाज येत नाही. त्यामुळे दररोज लहान मोठे अपघात घडतायत. मुख्य रस्ता असल्यानं कामगार, महिला, शाळकरी, विद्यार्थी, वृद्ध अशा सर्वांनाच खड्डेमय रस्त्यावरून दररोज जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. रस्त्याची चाळण झाल्यानं रिक्षाचालकही या भागात येण्यास नकार देतात. रस्ता दुरुस्तीसाठी ग्रामपंचायत प्रशासन एखाद्या दुर्घटनेची किंवा अपघाताची वाट पाहतंय का, असा संतप्त सवाल नागरिकांमधून उपस्थित केला जातोय. Bureau report, Ekmat news, Ambernath.